Hello to all friends, कसे आहात सगळे? रेडिओ M P S C गुरु ऐकताय ना? मी R J Priya, radio M P S C Guru, spreading the knowledge powered by Spectrum अकॅडमीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. मित्रांनो, दिवसाची सुरुवात आपण एक चांगला आणि प्रेरणादायी विचार ऐकून करत असतो. चला तर मग ऐकूया आजचं विचारधन हे सत्र. संयम म्हणजे वाट पाहत बसणे नाही, तर योग्य संधी येईपर्यंत प्रयत्न करत राहणे. मग मित्रांनो, योग्य संधी येईपर्यंत प्रयत्न करत राहा. या चांगल्या आणि प्रेरणादायी विचारानंतर ऐकूया आजचं dinvishesh हे सत्र. आज आहे तेरा जुलै. जाणून घेऊया आजच्या दिवसाची विशेष गोष्ट, म्हणजेच आजचं dinvishesh हे सत्र. इतिहास आपल्याला वर्तमानाच्या शिखरावर आणून ठेवतो, जिथून आपण पाहू शकतो स्वप्न नव्या जगात. म्हणूनच आपण कायम स्मरला पाहिजे इतिहास. त्या पवित्र स्मृती आपला वर्तमान समृद्ध व्हावा म्हणून दिवस रात्र एक करणाऱ्या अवलिया माणसांचा, त्यांच्या प्रयत्नांचा आणि त्यांच्या धैर्याचा. चला तर विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, ऐकूया असंच काहीसं खास आजच्या दिवशी आपल्या रेडिओ M P S C गुरुच्या dinvishesh या सत्रात. सर्वप्रथम जाणून घेऊया तेरा जुलै या दिवशी घडलेल्या काही महत्त्वपूर्ण ऐतिहासिक घटनांविषयी. आजच्याच दिवशी सोळाशे साठ साली मराठा योद्धा बाजीप्रभू देशपांडे आणि आदिलशाह सल्तनतचे सेनापती सिद्दी मसूद यांच्यात पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापूर शहरालगत असलेल्या विशालगडाच्या पायथ्याशी डोंगराच्या कडेला पावनखिंडची लढाई झाली होती. मित्रांनो, पावनखिंडची लढाई तुम्हाला सगळ्यांना माहीतच असेल. इतिहासातील गाजलेली लढाई म्हणजे पावनखिंडची लढाई. पावनखिंडची लढाई म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर उभा राहतो शिवाजी राजांचा मावळा बाजीप्रभू देशपांडे, ज्यांनी प्राणाची बाजी लावून पावनखिंडची लढाई जिंकली होती. यानंतर जाणून घेऊया आणखी काही महत्त्वाच्या घटनांविषयी. आजच्याच दिवशी अठराशे तीन साली राजाराम मोहन रॉय आणि अलेक्झांडर डफ यांनी आपल्या पाच विद्यार्थ्यांसोबत स्कॉटिश चर्च महाविद्यालयाची स्थापना केली. आजच्याच दिवशी सन एकोणीसशे पाच साली कलकत्ता येथील साप्ताहिक वर्तमानपत्र संजीवनीमध्ये पहिल्यांदाच विदेशी मालाचा बहिष्कार करा म्हणून प्रकाशित करण्यात आलं होतं. आजच्याच दिवशी एकोणीसशे एकोणतीस साली लाहोर येथील तुरुंगात कैदेत असताना क्रांतिकारक जतींद्रनाथ दास यांनी उपोषण करण्यास सुरुवात केली होती. सन दोन हजार सहा साली इराण या देशातील अणुबॉम्ब निर्माण प्रकरण संयुक्त राष्ट्राच्या सुरक्षा परिषदेकडे देण्यात आले. सन दोन हजार अकरा साली महाराष्ट्राची राजधानी मुंबई येथे झालेल्या तिहेरी बॉम्बस्फोटांमुळे संपूर्ण शहर हादरून गेलं. या होत्या आजच्या दिवसाच्या काही महत्त्वपूर्ण ऐतिहासिक घटना. यानंतर जाणून घेऊया अशाच काही विशेष व्यक्तींविषयी ज्यांचे आज जन्मदिन आहे. आजच्याच दिवशी अठराशे त्रेसष्ट साली अँग्लो इंडियन इजिप्त तज्ज्ञ, पुरातत्वशास्त्रज्ञ, मानव वंशशास्त्रज्ञ, इतिहासकार आणि लोककलाकार तसंच युनायटेड किंगडममधील पुरातत्व शाखेच्या प्राध्यापक मार्गारेट अलिस मुरे यांचा जन्म झाला. आजच्याच दिवशी अठराशे ब्याण्णव साली भारताच्या राजस्थान राज्यातील जयपूर अत्रौली घराण्यातील प्रसिद्ध भारतीय शास्त्रीय गायिका केसरबाई केरकर यांचा जन्म झाला. सन एकोणीसशे तीस साली भारतीय क्रिकेटपटू व माजी भारतीय कसोटी क्रिकेट पंच स्वरूप किशन यांचा जन्म झाला. आजच्याच दिवशी सन एकोणीसशे चाळीस साली भारतीय विद्वान, कादंबरीकार, लघुकथालेखक आणि इंग्रजी आणि हिंदी साहित्याच्या कवी सुनीता जैन यांचा जन्म झाला. सन एकोणीसशे बेचाळीस साली प्रसिद्ध अमेरिकन चित्रपट अभिनेता व पर्यावरणवादी कार्यकर्ता हॅरिसन फोर्ड यांचा जन्म झाला. आजच्याच दिवशी सन एकोणीसशे चौवेचाळीस साली हंगेरियन शोधक, आर्किटेक्ट, रचनाकार आणि आर्किटेक्टचे प्राध्यापक तसंच रुबिक क्यूब व त्यासंबंधित यांत्रिक कोडचे निर्माता एरोनो रुबिक यांचा जन्म झाला. सन एकोणीसशे त्रेपन्न साली राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार सन्मानित भारतीय तमिळ भाषिक कवी, गीतकार आणि कादंबरीकार वैरामुथ्थू रामासामी यांचा जन्म झाला. त्याच दिवशी सन एकोणीसशे चौसष्ट साली माजी भारतीय क्रिकेटपटू उत्पल चॅटर्जी यांचा जन्म झाला. तर मित्रांनो, आज या सगळ्या विशेष व्यक्तींचे जन्मदिन आहे. त्याच निमित्ताने रेडिओ M P S C गुरुकडून त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. यानंतर जाणून घेऊया अशाच काही महत्त्वाच्या आणि विशेष व्यक्तींविषयी ज्यांचे आज स्मृतिदिन आहे. आजच्याच दिवशी सन एकोणीसशे एकोणसत्तर साली बंगाली शिक्षणतज्ज्ञ, लेखक, तत्वज्ञानी आणि पूर्व पाकिस्तानचे भाषाशास्त्रज्ञ मोहम्मद शाहिदुल्ला यांचं निधन झालं. सन एकोणीसशे ऐंशी साली बोत्सवाना या देशाचे पहिले अध्यक्ष सेरेत्से गोएत्सेबेंग माफिरी खामा यांचं निधन झालं. एकोणीसशे चौऱ्याण्णव साली भारतीय शास्त्रीय गायक आणि शिक्षक कृष्णा गुंडोपंत गिंडे यांचं निधन झालं. सन एकोणीसशे पंच्याण्णव साली ज्ञानपीठ पुरस्कार विजेता भारतीय बंगाली भाषिक कादंबरीकार आणि कवी आशापूर्ण देवी यांचं निधन झालं. सन दोन हजार नऊ साली संगीत नाटक अकादमी पुरस्कार सन्मानित प्रसिद्ध भारतीय हिंदी मराठी चित्रपट अभिनेते निळूभाऊ फुले यांचं निधन झालं. मराठी चित्रपटसृष्टीत त्याच चित्रपटांमधून उत्तम खलनायकाची भूमिका त्यांनी बजावली होती. आजच्याच दिवशी सन दोन हजार दहा साली भारतीय संगीत दिग्दर्शक, सॅक्सोफोनिस्ट आणि चित्रपट संगीतकार तसंच गीतकार आर डी बर्मन यांचे मुख्य संयोजक मनोहर सिंह यांचं निधन झालं. आज या सगळ्या विशेष व्यक्तींचे स्मृतिदिन आहेत. त्याच निमित्ताने रेडिओ M P S C गुरुकडून या विशेष व्यक्तींना विनम्र अभिवादन. श्रोते हो, ही होती आजच्या दिवसाची विशेष गोष्ट म्हणजेच आजचं dinvishesh हे सत्र. मी आर जे प्रिया तुम्हा सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटूया उद्याच्या dinvishesh या सत्रात अशाच काही महत्त्वाच्या ऐतिहासिक घटना, काही विशेष व्यक्तींचे जन्मदिवस आणि स्मृतिदिन याविषयीची सविस्तर माहिती ऐकण्यासाठी पर्यंत ऐकायला विसरू नका radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.